Hello, good morning. तर आता साडेपाच वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे वैष्णव मातेच्या दर्शनला आणि जवळजवळ चौदा किलोमीटर आम्हाला चालायचं आहे. सो चला, let's go.
Bhairavnath मंदिर आहे तिकडं वरती एकदम.
पहाड.
पहाड आहे.
तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही कटरामध्ये म्हणजे जम्मूमध्ये आम्ही साडेनऊ वाजता पोचलो आणि दहापर्यंतच पास भेटतात. तर आम्हाला पास भेटले नाहीत, त्यासाठी मग आम्ही सकाळीच प्रवास करायचा ठरवला आणि मग आता आम्ही पाससाठी जातो आहे, म्हणजे पास घेण्यासाठी जातो आहे.
Good morning.
सगळे मस्त रूमवर फे फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहोत आणि आता आम्हाला पास भेटलेत आणि आता हे पास घेऊन आम्ही पासशिवाय तिकडे पु पुढे अलाउड नसतं. सो पास घेतले आम्ही आणि आता पुढे नाश्ता वगैरे करून मग आमचा प्रवास सुरू होईल. आणि वा क्लायमेट बघू शकता आणि इकडे खूप जास्त गरमी होती दोन दिवसापुरते आणि आमचं नशीब म्हणून की काय खूप छान वातावरण झालं होतं, अगदी थंडगार वातावरण झालं होतं, ढगाळ वातावरण झालं होतं. मध्ये थोडासा पाऊसही पडला आणि वातावरण अगदी मस्त होतं. तुम्ही बघू शकता असंच होतं एक दुपारपर्यंत तरी असंच वातावरण होतं, त्यामुळे आम्हाला जास्त त्रास झाला नाही, जास्त उन्हाचा त्रास वगैरे असा काही अनुभवावा लागला नाही. त्यानंतर पुढे आम्ही काठ्या वगैरे घेतल्या, कारण काठ्या खूप जरुरी आहेत पूर्ण प्रवास पार पाडण्यासाठी. थोडा त्रास कमी होतो काठी टेकत टेकत चाललं की. आणि अशा ह्या जय माता दीच्या डोक्याच्या पट्ट्या वगैरे होत्या, त्या आम्ही सगळ्यांनी बांधून घेतल्या आणि आमचा प्रवास सुरू झाला. हाय कर, जय माता दी.
जय माता दी. जय माता दी. जय माता.
सीमाताई, जय माता दी.
जय माता दी.
ताई, कसा आहे नाश्ता?
अजून
दाजी, नाश्ता कसा आहे? नाश्ता कसा आहे?
फुगलेलं आहे म्हणून दिसायला ते. आता चपला बघा.
कसा आहे नाश्ता?
तुम्ही उठ जाऊ.
मस्त अशी पुरी आहे, छोले भटुरे आम्ही खातोय मस्तपैकी. जोर से बोलो.
जय माता.
तर केवढं डिस्टन्स आलो आम्ही?
साधारणतः टू पॉईंट सेवन किलोमीटर.
अजून किती आहे?
नाईन पॉईंट समथिंग आहे, नाईन वन आहे.
तर जवळजवळ आम्ही आठ किलोमीटर अंतर चालत आलेलो आहोत आणि आमच्याबरोबर मुलंही तितक्याच जोशाने चालत आलेली आहेत. आणि आता थोडा वेळ आम्ही रेस्ट घेतलेला आहे, एक अर्धा तास आम्ही ते थांबणार आहोत आणि अजून साडेपाच किलोमीटर अंतर आम्हाला गाठायचं आहे दर्शन घेण्यासाठी. सो थोडा वेळ आम्ही थांबणार आणि मग पुढे आमची जर्नी स्टार्ट होणार. आणि ही ट्रिप आमची जवळजवळ तेरा ते चौदा दिवसांची आहे अजून. तर पुढे तुम्हाला छान छान ब्लॉग्स बघायला मिळतील. So stay connected. सीमाताई, तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर.
कसं वाटतंय हा एक्सपिरियन्स?
मस्त आहे.
चालून कसं वाटतंय?
चालून बस.
चला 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 लवकर चला, फक्त एक किलोमीटर उरलंय.
येणार तुम्ही पाहत ना येला.
बघ, छुपा रुस्तम बर्गर खाल्ला आम्हाला सोडून. हा, कुणी कुणी खाल्लं बर्गर? रुही, कुणी कुणी खाल्लं सांग बर्गर. बर्गर आंटीनं केवढा मोठा खाल्ली? आंटीनं केवढा मोठा खाल्ली? आम्ही पण खाल्लं, आईस्क्रीम खाल्लं आम्ही. तर त्यानंतर इथून एक एक किलोमीटर ते दीड किलोमीटर अंतरावर मंदिर होतं आणि पुढे मी काही शूट नाही केलं केलं कारण तिकडे मोबाईल वगैरे अलाउड नव्हता. आणि खूप छान असं आम्हाला दर्शन झालं. एवढीचा आम्ही प्रवास केला होता तर पूर्ण थकावट निघून गेली. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर व्ह्यू असतो आहे वरती गेल्यानंतर, पाहण्यासारखा आहे. आणि त्यानंतर आम्ही दर्शनानंतर एक तासभर रेस्ट केली, तिथेच जेवण वगैरे केले. मस्त जेवण भेटलं आम्हाला, साऊथ इंडियन डिश भेटल्या. आणि त्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि वाटेवर भरपूर सोयी आहेत खाण्यापिण्यासाठी म्हणा किंवा घोडे, पालखी अशा भरपूर सोयी आहेत, चार्जेबल आहे सगळं. आणि आम्ही काहीच नाही केलं. आणि रात्रीचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, सगळे आमच्या मुलांनी म्हणा किंवा वयस्कर जे लोक होते सगळ्यांनी अगदी पायी प्रवास पार पाडला होता आणि खूप छान असा हा एक्सपिरियन्स होता. आणि शेवटी हा परतीचा प्रवास आमचा सुरू झाला आणि सगळे थकले होते जाईस तोपर्यंत, कारण एका दिवसात एवढं अंतर पार पाडणं म्हणजे अठ्ठावीस ते तीस किलोमीटर अंतर पार पाडणं काही सोपी गोष्ट नाही आहे आणि ती आम्ही सक्सेसफुली पार पाडली. आणि आता आम्ही रूमवर निघालो. साडेबाराच्या बारा साडे अकरा बाराच्या सुमारास आम्ही रूमवर पोहोचलो. आणि रात्रीची ही शॉप्स वगैरे थोडी थोडी पाहत पाहत मग आम्ही स्लो स्लो चालत होतो, त्यामुळे थोडा लेट झाला. आणि फायनली आमचं जे फर्स्ट destination होतं वैष्णो माता मंदिरचं ते सक्सेसफुली पार पडलं. जय मातादी. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पुढे अजूनही ट्रिप संबंधित ब्लॉग्स येणार आहेत. सो अजूनही तुम्ही चॅनलला म्हणजे सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 लाईक करा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत जय मातादी.